नमस्कार, जेवताना तोंडी लावण्यासाठी आज आपण अगदी झटपट तयार होणारा गिलक्याचा ठेचा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा गिलक्याचा ठेचा तयार होतो. तर हा ठेचा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण गिलके घेतलेले आहेत. तर याला काही ठिकाणी गिलका म्हणतात किंवा काही ठिकाणी घोसाळे असं देखील म्हणतात. तर घोसाळ्याचं आपण अशा पद्धतीने देठ काढून घेणार आहोत आणि गोलाकार असे आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला जसे जमतील तसे त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचे आहे. शक्यतो पातळच गिलके अशा पद्धतीने चिरून घ्यायचे, म्हणजे छान पटकन असे शिजले जातात. तर सर्व गिलके म्हणजेच घोसाळे चिरून झालेले आहेत. चिरून घेतलेले घोसाळे म्हणजेच गिलके आपण कढईमध्ये वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर अगदी अर्धा पेलाभर पाण्याचा वापर करायचा आहे, कारण गिलक्याला थोडंसं पाणी सुटतं. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. आणि वाफेवरच आपण गिलके म्हणजेच घोसाळे छान शिजवून घेणार आहोत. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तर 2 ते 3 मिनटामध्ये एकदा झाकण काढून पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि गिलके शिजले नाही आहेत. तर पुन्हा एकदा 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे आता वाफेवर गिलके शिजेपर्यंत म्हणजेच घोसाळे शिजेपर्यंत आपण फ्रायपॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसा ठेचा तिखट हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. तर मिरच्या थोडंसं तेलावर परतवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आणि 1-2 मूठभर आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आणि मिरची आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला शेंगदाणे मिरची परतवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या, शेंगदाणे, मिरची आणि लसूण आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता शेंगदाणे, मिरची आणि लसूण परतवून झालेलं आहे. आता आपण इथे 1 चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला शेंगदाणे, लसूण आणि जिरे भाजून घ्यायचं आहे. तर अगदी मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता सतत आपण अशा पद्धतीने परतवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने छान भाजला जातो. तर इथे आता पाहू शकता मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण भाजून झालेला आहे. आणि इकडे गिलके कितपत शिजलेले आहेत ते पाहूया, म्हणजेच घोसाळे कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे गिलके म्हणजे घोसाळे शिजलेले आहेत. घोसाळ्यामध्ये थोडंसं पाणी आहे, तर आपण अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत आणि सतत ढवळत राहायचं आणि जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने आपण ढवळत राहणार आहोत. तर इथे साधारण पाणी आटल्यानंतर आपण थंड करून घेणार आहोत. तर सतत अशा पद्धतीने आपण घोसाळे सतत ढवळत राहायचं आहे.
तर अगदी कोरडं होईपर्यंत आपण घोसाळे म्हणजेच गिलके आपण अशा पद्धतीने परतवत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता साधारण गिलक्यामधलं पाणी थोडं कमी होत आलेलं आहे. तर इथे पाहू शकता घोसाळे म्हणजे गिलके पूर्णपणे कोरडे झालेले आहेत. तर इथे पाणी व्यवस्थित अशा पद्धतीने कोरडं झाल्यानंतरच आपण गिलके थंड करून झाल्यानंतर ठेचा बनवून घेणार आहोत. तर आता गिलके आपण थंड करून झाल्यानंतर ठेचा बनवायला घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, लसूण आणि मिरची आणि जिरे जे भाजून घेतलेलं आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तिथे थोडीशी आपण कोथिंबीरीचा वापर करणार आहोत, थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आणि आपण जे गिलके म्हणजेच घोसाळे आपण परतवून घेतलेले आहेत ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून जाडसर असा ठेचा तयार करून घेणार आहे. तुमच्या इथे जर खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये हा ठेचा बनवू शकता. तर इथे आता मिक्सरचं भांडं आपण चालू बंद करून जाडसर असा ठेचा तयार करून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर ठेचा बारीक हवा असेल तर तुम्ही बारीक करू शकता. तर इथे आपला हा गिलक्याचा ठेचा तयार झालेला आहे, तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतो. तर जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट तयार होणारा इथे हा गिलक्याचा म्हणजे घोसाळ्याचा ठेचा तयार झालेला आहे. तर हा ठेचा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.